भोकरदन हादरलं, त्या बेपत्ता व्यक्तीचा मृतदेह आढळला. भोकरदन शहरालगतच्या जाधववाडी परिसरातील एका शेतातील विहिरीत सकाळी 53 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. या मृतदेहाची ओळख पटली असून फकीरा अंबादास पुंड, वय वर्ष 53, राहणार म्हाडा कॉलनी, विठ्ठलनगर, भोकरदन असे मृत व्यक्तीचे नाव आहे. मृत व्यक्ती गेल्या काही दिवसापासून घरातून बेपत्ता होती. रविवारी सकाळी गट नंबर 83 मधील विहिरीतून दुर्गंधी येत असल्याचे लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांनी विहिरीत पाहणी केली असता मृतदेह दिसून आला. याची माहिती तत्काळ पोलिसांना देण्यात आली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब सहाने व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. या प्रकरणी योगेश पुंड यांनी दिलेल्या तक्रारीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास किशोर मोरे हे करीत आहे.